पुण्यातील नामांकित रुग्णालयात जीवापेक्षा पैसा महत्त्वाचा आणि यानंतर त्या सर्व पैशाच्या नादामध्ये तिचा जीव गेला. या घटनेनंतर राज्यामध्ये संतापाची लाट उसळली. लोकांनी आंदोलन केली, निदर्शने केली आणि रुग्णालयाच्या जे पाटी होती त्याला पैशाचा हार घातला, तर काहींनी काळंसुद्धा पाजलं. तर नक्की ही घटना घडली कशी, या घटनेला जबाबदार कोण आहे, रुग्णालयाचं काय म्हणणं आहे आणि ज्या महिलेचा मृत्यू झाला तिच्या घरच्यांचं काय म्हणणं आहे, सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. दीनानाथ मंगेशकर या हॉस्पिटलच्या गेट समोरूनच ते, ते वाकडसाठी निघाले. हे रुग्णालय मंगेशकर रुग्णालयापासून जवळजवळ पंचवीस किलोमीटर दूर आहे. पुण्यात एका नामांकित म्हणजे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये हा प्रकार घडल्यानंतर संतापाची लाट महाराष्ट्रामध्ये उसळली. एका गर्भवती तरुणीच्या जीवाशी खेळ केल्याची ही घटना समोर आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आंदोलनं आणि निदर्शनं करण्यात आली. तिला वेळेत उपचार मिळाले नाही आणि पैशासाठी तिला हॉस्पिटलच्या गेटवरून परत पाठवण्यात आलं. ऐनवेळी ॲम्ब्युलन्सही मिळाली नाही आणि तिला प्रसूती वेदना खूप जोराने होत होत्या आणि अशा संकटाच्या समयी तिला पंचवीस किलोमीटर दूर असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्या हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर त्या महिलेनं दोन जुळ्या मुलींना जन्म दिला, पण तिथे योग्य उपचार न मिळाल्याने तिची तब्येत अजून खालावली होती. या घटनेदरम्यान हॉस्पिटल प्रशासनाने तिला दुसऱ्या रुग्णालयात दाखल करण्याची सूचना दिली, पण त्या रुग्णालयात नेल्यानंतर तिचा उपचाराआधीच मृत्यू झाला. जर तिला वेळीच उपचार मिळाले असते तर शक्यतो तिचा जीव वाचला असता. तसंच दोन नवजात चिमुकल्यांची आई गमावण्याची वेळ सुद्धा त्या चिमुकलींवर आली नसती. हे प्रकरण समोर आल्यानंतर पुण्यामध्ये संतापाची लाट उसळली. तसंच पुण्यातील या रुग्णालयाच्या विरुद्ध निदर्शने करण्यात आली. सुशांत भिसे यांची पत्नी तनुषा भिसे यांना प्रसूती वेदना होत होत्या आणि सुशांत भिसे हे भाजपचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक आहेत. प्रसूतीच्या वेदना होत असताना सुशांत यांनी आपल्या पत्नीला दीनानाथ रुग्णालयात दाखल करण्यासाठी घेऊन गेले. प्रशासनानं त्यांच्याकडे दहा लाखाची मागणी केल्यानंतर त्यांच्यासमोर मोठा प्रश्न निर्माण झाला. यावरती बोलताना त्यांनी सांगितले की आता मी अडीच लाख रुपये भरतो, तुम्ही उपचार करण्यासाठी सुरुवात करा, अशी विनंती सुशांत यांनी हॉस्पिटल प्रशासनाला केली. या घटनेदरम्यान काही मंत्री आमदारांनी सुद्धा हॉस्पिटल प्रशासनाला फोन केला, पण रुग्णालय प्रशासनाने या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष केले आणि तिच्या प्रसूती वेदना खूपच वाढत होत्या. शिवाय तिची तब्येत ही अत्यंत खालावली होती. शेवटी नाईलाजाने सुशांत यांनी वाकड येथील रुग्णालयात तिला दाखल करण्याचा निर्णय घेतला आणि त्या रुग्णालयात दाखल केले. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलपासून ते त्या गेटपासून निघाले आणि हे जवळजवळ रुग्णालय पंचवीस किलोमीटर दीनानाथ मंगेशकर या रुग्णालयापासून अंतरावर आहे. दरम्यान हे घडत असताना त्यांना तातडीनं ॲम्ब्युलन्ससुद्धा उपलब्ध झाली नाही. या दरम्यान त्यांना खाजगी वाहनानं त्या हॉस्पिटलपर्यंत जावं लागलं. सूर्या हॉस्पिटलमध्ये त्यांची प्रसूती सिझरिंगद्वारे करण्यात आली.
दरम्यान तनिषा यांनी दोन जुळ्या मुलींना जन्म दिला होता, परंतु त्यांची तब्येत अत्यंत खालावली होती. या दरम्यान त्यांना योग्य उपचार मिळाले नव्हते, त्यामुळेच सूर्या रुग्णालयाने त्यांना दुसऱ्या रुग्णालयात हलवण्याची विनंती केली. दरम्यान या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याआधीच तनिषा यांची तब्येत खूप खालावली आणि त्यांचा उपचाराविना मृत्यू झाला. या घटनेची बातमी महाराष्ट्रामध्ये पसरली आणि त्यानंतर दीनानाथ मंगेशकर या रुग्णालयाविरुद्ध संतापाची लाट उसळली आणि दीनानाथ रुग्णालयाविरुद्ध आंदोलनं आणि त्याची निदर्शनं त्याला विरोध करण्यात आला. माणसाच्या कठीण परिस्थितीत जर साथ देत नसेल तर अशा प्रशासनावर योग्य ती कारवाई व्हावी अशी सुद्धा मागणी महाराष्ट्रातून केली जात आहे. कारण एका महिलेचा मृत्यू झालेला आहे, कारण त्यांनी दहा लाख रुपये भरले नाही म्हणून अशा पद्धतीने त्यांचा मृत्यू झाला असं त्यांच्या कुटुंबाच्या वतीनं सांगण्यात येत आहे. एकीकडे दोन मुलींचा जन्म झाला, त्यामुळे तिच्या आईला आनंद होता, परंतु काही क्षणामध्ये तिच्या या आईला या दोन मुलींना सोडून जावं लागलं. दीनानाथ रुग्णालयाने जर पैशाचा विचार केला नसता, जर माणुसकी दाखवली असती तर त्या दोन लेकींना आपल्या आईविना राहता आलं नसतं. तनिषा भिसे यांचा जीवसुद्धा वाचला असता. पण दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने माणुसकीऐवजी पैशाला महत्त्व दिलं, त्यामुळे तनिषा भिसे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या संपूर्ण घटनेनंतर देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की या सर्व प्रकरणाची चौकशी होईल, योग्य ते समोर आणण्याचा प्रयत्न करेल आणि या घटनेमध्ये जे दोषी असतील त्यांच्यावरती योग्य ती कारवाई होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं आहे. तर येणाऱ्या काळात पाहावं लागेल नक्की या हॉस्पिटलवरती कोणती कारवाई होते, कोण दोषी आहे, येणाऱ्या काळात चौकशीमध्ये समोर येईल. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.